सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव, सनातन राष्ट्राचा जयघोष करत शेकडो हिंदुनिष्ठ गोव्याकडे रवाना. मानवजातीच्या परमकल्याणासाठी तसेच रामराज्याच्या स्थापनेसाठी कार्यरत सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परमानंद डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा त्र्याऐंशीवा जन्मोत्सव आणि सनातन संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष या निमित्ताने फोंडा गोवा येथे सतरा ते मे या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. फार्मागुडी फोंडा येथील गोवा अभियांत्रिक महाविद्यालयाच्या मैदानावर हा महोत्सव होत आहे. या महोत्सवासाठी अमरावती जिल्ह्यातून सनातन संस्थेचे शेकडो साधक, हिंदू धर्मप्रेमी आणि हिंदुनिष्ठ यांनी सनातन राष्ट्राचा जयघोष करत वाहन, बस, रेल्वे, विमानाद्वारे गोव्याकडे प्रयाण केले. यावेळी हिंदुनिष्ठांनी भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या. तसेच वाहनावर लावलेल्या भगव्या ध्वजांमुळे वातावरणात चैतन्य पसरले होते. याप्रसंगी अमरावतीच्या राज्यसभेतील खासदार डॉक्टर अनिल बोंडे व माजी खासदार सौ नवनीत राणा यांनी महोत्सवासाठी सर्व साधक व हिंदुनिष्ठांना शुभेच्छा दिल्या.